सहकारी मित्रांनो, या शहराचे सुजाण नागरिक आणि सार्वजनिक जीवनातील आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आपण गेल्या अनेक वर्षापासून संतोष अण्णाला ओळखतो. खरं म्हटलं तर माझ्या आयुष्यातला दीर्घकाळ पक्षीय राजकारणामध्ये अण्णा आणि मी विरोधी पक्षात सातत्याने काम केलेलं आहे. पण एकमेकाविषयीचा आदर, वेगवेगळ्या भूमिका जरी असल्या तर त्यांच्याविषयी विरोधकाविषयी आदर व्यक्त करण्याची भूमिका सातत्याने आम्ही पाच पंचवीस वर्ष या ठिकाणी बजावलेली आहे. काल जो प्रकार घडला, संतोष अण्णा सारख्या एका निष्पाप व्यक्तीवरती नांदगावच्या पोलीस प्रशासनाने कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांची अटक करण्यात आलेली आहे आणि आज ते नियमानुसार अटकेत आहेत. या कारवाईमुळे नांदगाव तालुक्यातील सामान्य जनतेमध्ये प्रचंड चीड आणि संतापाची भावना निर्माण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रशासनाने एखादी कृती केल्यानंतर त्यांना शाबासकी देण्याच्या ऐवजी, त्यांचं कौतुक करण्याच्या ऐवजी त्यांच्याविषयी संताप आणि त्यांना शिव्याची लाखोळी वाहिल्या जाते असे एक चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून या ठिकाणी जो काही गुन्हा दाखल केलेला आहे या तालुक्यातली सामान्य जनता ही कदापि मान्य करणार नाही एक संतोष शांता हा व्यवसाय करताय म्हणून. आणि ते जर व्यवसाय जर ते करत असेल तर साध्या बाईकवर हा माणूस खेड्यापाड्यावर फिरतो, सामाजिक कार्य करतो, एक सामान्य कुटुंबामधला हा सामान्य कार्यकर्ता आहे, त्यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या आकसाने द्वेषबुद्धीनं ही जी कारवाई झालेली आहे तिचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणाने निषेध व्यक्त करतो. खरं म्हटलं तर संतापाच्या अनेक भावना आपल्याला या ठिकाणी व्यक्त करता येणार आहे, पण दुर्दैवानं कायद्याची चौकट आपल्याला ती समजून घ्यावी लागणार आहे. गुन्हा दाखल झाला, अटक झाली, आता पुढची जी लढाई आहे ती न्यायालयीन लढाई राहणार आहे. आणि दुर्दैवानं जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याचं गांभीर्य खूप मोठं आहे. म्हणजे केवळ त्रास देण्याचा जो हेतू आहे तो किती त्रास द्यावा, एखादं कुटुंब उद्ध्वस्त होऊन जावं, एखादी व्यवस्था उद्ध्वस्त होऊन जावी, अशा प्रकारची कारवाई या पोलीस प्रशासनाने केलेली आहे. त्यांनी जर न्यायबुद्धीनं काम केलं असतं तर त्यांचं आम्ही जाहीरपणानं कौतुक केलं असतं. जर याच्या पाठीमागे जर षडयंत्र राहिलं असेल तर त्या गोष्टीचा आम्ही जाहीरपणाने निषेध व्यक्त करतो. मी या ठिकाणी अधिक भाष्य करणार नाही आहे, पण आपल्याला या गंभीर गोष्टीची दखल घ्यावी लागणार आहे आणि खंबीरपणाने जेथे जेथे त्या चुकीच्या घटना घडतील, अशा प्रकारे अतिरेकी भूमिका बजावल्या जातील त्या ठिकाणी आपल्याला सामाजिक कार्य म्हणून एकत्रित येऊन त्याला मुकाबला करण्याची आपल्याला भूमिका बजावी लागणार आहे. आज या संपूर्ण संतोष गुप्तावरती जी कारवाई झाली त्याचा साधारणपणाने आपण निषेध व्यक्त करूया आणि पुढची जी असे जे प्रकार घडणार असतील तर ते घडू नये अशा प्रकारची जबर भूमिका तुम्हा आम्हाला बजवावी लागेल. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की न्याय भूमिका nandgaon तालुक्यातील सुजाण नागरिक घेतील असं मला खात्री वाटते. अधिक भाष्य न करता मी या ठिकाणी थांबतो.